माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? हरिभजनाचा छंद लागला मला, एकनाथा शरण आले मी तुला, एकनाथा शरण आले मी तुला. हरिभजनाचा छंद लागला मला, एकनाथा शरण आले मी तुला. बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? हरिभजनाचा छंद लागला, शरण आले मी रे तुला. साऱ्या संकटकाळी देवा तू धावून येशील का नाही? साऱ्या संकटकाळी देवा धावून येशील का नाही? साऱ्या संकटकाळी देवा धावून येशील का नाही? बोल बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? हरिभजनाचा छंद लागला मला, एकनाथा शरण आले मी तुला. बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? तुझी महिमा आहे मोठी, या भक्तासाठी तू रे येसी. एकदा तरी तू धावून येशील का नाही? एकदा तरी तू धावून येशील का नाही? बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? तुझ्या भजनाचा छंद लागला मला, तुझ्या भजनाचा छंद लागला मला, एकनाथा शरण आले मी तुला. बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? अंगावरती भक्त थुंकती, अंगावरती भक्त थुंकती, तू त्यांना ते पवित्र केले, तू त्यांना ते पवित्र केले. तुझ्या अंगावरती पाणी फेकिले, त्यांना तू शरण आणले का नाही? त्यांना तू शरण आणले का नाही? साऱ्या संकटकाळी धावून येशील का नाही? साऱ्या संकटकाळी धावून येशील का नाही? बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? बोल एकनाथा बोल, दर्शन देशील का नाही? हरिभजनाचा छंद लागला मला, हरिभजनाचा छंद लागला मला, एकनाथा दर्शन, एकनाथा शरण आले मी तुला, एकनाथा शरण आले मी तुला. भक्ती गाता गाता सुख दुःख हे, भक्ती गाता गाता सुख दुःख हे. तू गोदा तीर पवित्र करशील का नाही, तू गोदा तीर पवित्र करशील का नाही. हरिचंदन कावडीने पाणी भरले, हरिचंदन कावडीने पाणी भरले. तुझ्या राजन भर अजून भरला का नाही, तुझा राजन अजून भरला का नाही. साऱ्या भक्तावर प्रेम करून तू पावशील का नाही, साऱ्या भक्तावर प्रेम करून तू पावशील का नाही. तुझी सेवा करता मी शरण आलो तुला, तुझी सेवा करता मी शरण आलो तुला. भक्तावर अशीच छाया तुझी राहू देशील का नाही, भक्तावर अशी छाया राहू देशील का नाही. बोल देवा बोल दर्शन देशील का नाही, बोल एकनाथा बोल दर्शन देशील का नाही. हरिभजनाचा छंद लागला मला, हरिभजनाचा छंद लागला मला. एकनाथा दर्शन शरण आले मी तुला, एकनाथा शरण आले मी तुला. बोल एकनाथा बोल दर्शन देशील का नाही, बोल एकनाथा बोल दर्शन देशील का नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.